फायनली भावा, आपण पण कुठे लगा ट्रिपला निघाली.
मग काय, खरंच भावा निघालोय.
तू गाडी घेतली म्हणून हे सगळं जमलं भावा. आतापर्यंत आपण दुसऱ्याच्या ट्रिपा बघत होतो, आता आपली बारी ट्रिपला जायची.
होय भावा, आता आपण जायचं फिरायला.
अं, घेतलंय ना सगळं सामान?
काय घ्यायचं तू सामान? आपण कुठे राहायला निघाली? दिवसभर फिरायला, संध्याकाळी रिटर्न मागायचं आपल्याला.
म्हणजे आपण कुठं राहायचं नाही वे?
नाही.
अरे याला काय अर्थ आहे? मी लगा राहायचं म्हणून टावेल, चड्डी सगळं घेतलंय का? असं कुठं असतंय वे का? याला काय अर्थ आहे?
हॉटेलमध्ये राहायला आपल्याला पैसा कसा आणि आठ दिवसांना मला ह्या गाडीचा हप्ता आला.
अरे याला काय अर्थ आहे का? का बाकीची लका दोन तीन दिवसासाठी जात्यात, मस्तपैकी राहत्यात, डान्स बिन्स एन्जॉय का राडा करत्यात.
अरे ती चार चाकीतली फिरायला जाते आणि ही बारकी गाडी एक तासावर चालू नाही, त्याका ढुंगान दुखते माझं लेका. आणि तशी ती कॉन्ट्री पण तशी काढते. हाय ना, तुझ्या का पैसे मला तसं?
मग मी काय देत नाही वे.
हा, देत नाही. लय छान आहे. चल बस गाडी लय मैदानाला येऊ बस. लय देतोस पैसे.
अरे, हे कुठं चाललेत? अरे भावांनो, कुठं चाललाय?
अरे कुठे नाही, इथंच चाललोय असंच.
हा, अरे सोन्याने कशाला बॅग घेतल्या?
अरे कुठं आहे बॅग?
हा, ही काय बॅग आहे?
अरे कुठं दिसते तुला बॅग?
अरे ही बॅग आहे.
अरे कुठं आहे बॅग?
ए.
तुला दिसते का बॅग?
नाही नाही, मला पण दिसत नाही. तुला कुठे दिसते बॅग? कुठे बॅग ती?
कुठं आहे बॅग?
अरे काय प्यायला बिला चालू केलंयस काय? सकाळ सकाळी काय नाईन्टी मारून आलायस काय? ही काय बॅग आहे?
अरे काय नाही, जरा चेष्टा करत होतो रे तुझी.
हा, चेष्टा करताय बी माझी?
अरे काय नाही, तुझी फक्त खेचत होतो आम्ही.
होय.
काय चेष्टा चालली होती.
ए बरं चल.
अरे कुठे?
अरे कुठे नाही, इथंच निघालो स्टँडवर.
स्टँडवर? हा, मग चला, मी पण येतो.
अरे नको नको, काय गाव जेवण आहे वे.
हा.
अरे म्हणजे कशाला इथं टेबल सीट उगत पोलीस वगैरे असतील, धरलं बिरलं अवघड होईल रे आपले.
ए, या टायमाला नसतोय कोण.
अरे नको भावा.
का?
अरे कशाला, तू आमच्या संग भावा आला तर इज्जत जाईल तुझी लेका.
इज्जत माझी जाईन, तुम्हाला काय?
अरे ऐक जरा भावा, कशाला?
ए नाही नाही, मला इथं लय वैताग आलाय तर.
हा बघितलं स्टँड. ए वळव गाडी, गाडी वळव.
ए अरे थांबा थांबा, इकडे येतो.
अरे स्टँड बघायसाठी आलो तू, आता बघितलं स्टँड.
अरे एवढंच मी.
अरे वळव गाडी. हा थांबव थांबव. हा चला चला आलो स्टँड बघून.
चला चला चला
चल बाबा सिद्ध्या जातो.
चला, ठीक आहे ठीक आहे.
चल जय, चला.
हा चला चला चला.
अरे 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 काय झालं?
मी पळलो सोन्या सोन्या दिसतंय का?
ए यार कशी करतो अरे?
अबे नु सकाळपासून बघतोय तुमची शाळा, मला काय येड्यात काढताय काय? खरं खरं सांगा कुठं चाललाय बघा, नाही तर चावी फेकून देतो बा.
नको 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 नको.
ए नको, चावी बिघडू नको, चावी बिघडू थांब, तुला सांगतो थांब. अरे काय नाही, आम्ही दोघं ट्रिपला चाललोय जरा.
नासक्यांनो, मला चुकवून तुम्ही दाखवून दिलंय तुम्ही किती आतल्या गाठीच आहे.
भावा काय नाही, मी तुला नाही म्हणत होतो, ही नाही म्हणत होतो.
अ दलिंदर, मी गाव म्हटलं रे असं.
हे तू गप बस, तू विसर आहे, तुला काय माहित आहे भावा? ह्याच्याकडनं सॉरी का भावा.
बर, मी पण येणार.
चल चल.
अरे
हे, तू गप तरी, गप.
अरे तू एक मिनिट साईडला ये. ए आलो रे जरा.
हे आलो थांबा. काय रे काय?
हा, त्याला कशाला घ्यायला लागले टेबल सीट?
अरे माहित आहे गेल्या का तिला, का राग येईल त्याला का नाही घेतला तर?
बर, त्याला म्हणावं कॉन्ट्रीचे पैसे देणार असलास तर ये, फुकट काय नेणार नाही म्हणा.
काय नाही मागतो ते गाडी मी थोडी मागतो त्या.
चल.
चल भावा, तुला नेतो संग ना, कॉन्ट्रीचे पैसे द्यायला लागेल तुला
हा, किती द्यायचे?
पाचशे रुपये.
पाचशे? एवढं कशाला?
जेवणाचं, नाश्त्याचं, तेलाचं मिळून पाचशे रुपये टीटीएम एम आहे.
जय, तू घाल की तेवढे पैसे, घरला आलो दिसते की तेवढं.
ए तसलं काय नाही, आता तर दे, काय देऊ नकोस.
सोन्या भावा, तू दे की तेवढं.
तू नाही आलास तरी चालते, उलट मी तुला नक्कच म्हणत होतो, जा घरला.
हम्म हम्म काढा, ऑनलाईन देतो, दे स्कॅनर, करतो पैसे.
हा इधर
हम्म, आलं बघ.
हा आला आलं, दे चावी इकडे.
चावी दे.
हाय का टाकलीस?
हाय हाय.
हा कोण्या आता गाडीला अवघड आहे आपल्या.
तू तू भेटलेस बापा उराव बस.
चला चला.
हवाय का गाडी बघा.
हाय हाय, चला.
जातो का
ती जाऊ दे, पण जायचंय कुठं?
आता बाबा काय जायचं आपल्याला?
अरे आपल्या गावचा वाडा पण धबधब्यासारखाच आहे की.
उत्तर खाली उत्तर, जा तो धबधबा बघ जा.
नाही नाही, चला चला.
चला का पोवानी.
बघ चला रे.
सोन्या, ती जाऊ दे, बॅगेत काय जुना बिना घेतलं असतं.
नाही, त्या जरा मूलभूत गरजेच्या वस्तू घेतल्या त्या.
आणि त्या कसल्या?
अ, ते काय ते विचारू नको, चल ग पोवानी.
होय सोन्या, थोडं हाटील आहे, नाश्ता करूया आपण.
वय वय नाश्ता करूया की.
होय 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 होय
मस्त होती मिसळ.
ए जोरात होती, कर लागले.
बर चला चला.
होय, चला लवकर आता.
ए ऐका की गाडीत तेल टाकाय पाहिजे थोडं, पेट्रोल पण दुसरं सांगा.
काय? ए वय वय पेट्रोल बघाय पाहिजे, नाही तर लगा अडकून बसलो कुठे तर आपण. चला चला
चला, चला, चला.
चला. काय पण म्हण सोन्या, आपल्याकडे चार चाकी गाडी पाहिजे होती का नाही?
ए नासक्या, ही गाडी काही चांगली नाही बे. उतर खाली, खाली उतर, खाली उतर.
तसं नाही रे, गाणे ऐकत गेलो असतो का नाही? होय.
अरे गाडी आहे काय ते? अरे आपल्याकडे आहे की जुगाड,
हा.
अरे वय.
सगळं घेऊन आलो. बघ आता जुगाड.
ए, नासक्या एकटंच ऐकतोच होय.
बघ की.
हा त्याला मला ऐका नको होय काय?
अरे वय वय लाका विसरलो आहे ना. अरे थांबा थांबा, दुसरा जुगाड आहे आपल्याकडे.
दुसरं मांडलंस होय? काय आणलंस काय?
अरे मग ही बघ की आता, यो बघ स्पीकर.
हा?
एकच नंबर.
आता हे जेव्हा आपलं गाणे ऐकत जाऊ आहे ना.
लाव लाव. होय.
हा, थांब थांब चालू करतो.
बाळ घसरल पाय ग पाय ग, दंदन दिन टाक टाक, दंदन दिन डुंबाक डुंबाक, दंदन दिन टाक टाक, दंदन दिन टाक. वय तुझं धोक्याच हाय ग टाक, दंदन दिन टाक टाक, दंदन दिन डुंबाक डुंबाक, दंदन दिन टाक टाक, दंदन दिन डुंबाक.
काय पण म्हण राव, पण आपल्याकडे फोर व्हीलरच पाहिजे.
उतर तू, ए, उतर उतर उतर.
अरे काय झालं?
काय झालं?
अरे आल्यापासून म्हणते ती होईल पाहिजे होईल पाहिजे. ही चांगली गाडी नाही होय माझी. हा
अरे तसं नाही रे, आता पाऊस यायला लागला, आता आपण भिजत चाललो का नाही?
मला माहित होतं पाऊस पडणार नाही होती, मला माहित होतं का सांग?
काय पण म्हण, आता फोर व्हीलर असतो तर भिजलो असतो का आपण? आता काय करावं लागेल, आता पाऊस पडतोय म्हणलं भिजतच जायला पाहिजे का नाही?
झाली माझी इज्जत झाली मित्रांच्या पुढे. जरा म्हटलं फिरायला जावं चांगले कपडे घालून, तर लगेच लागला पडायला भात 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 करून. तेव्हा रेनकोट घालतो, छत्री घेऊन जातो, तेव्हा काय पडत नाही. लगेच मित्रांच्या संग करायला लागला पडायला, इकडे एक मुस्कार तिकडे एक मुस्कार. जरा हळू पडकी पडला तर
ए नट सम्राट, अरे तो निसर्ग आहे, ते कवा पण त्याच्या मनात दिल तसं पडतो. तुझ्या मार्जीनं ऐकायला ती काय तुझी बायको आहे वय? लागला ही करायला. चला आता काय तर जुगाड बघायला पाहिजे. अय तू पण काय बस, फोर व्हीलर फोर व्हीलर चल या गाडीवर.
नशीबच मुटकायला का ही नासक सकाळच्या आल्यापासून पाऊस पडतोय माहितीये का? ही पण होते मागच्या आपलं
हा, मी पण होती, आम्ही पण होती.
काय असू दे असू दे, आता राहू दे.
मग कोण आहे? हा
चला चला, काहीतरी आता ही पाडायला लागलाय त्याचं काहीतरी आता आपण करायला पाहिजे. चला
चला काय जुगाड करा पाहिजे.
उतरा. अरे पोचलोय आपण.
अजून पुढे चालत जायचं आपल्याला अजून हे लांब.
चल, एवढ्यात पोचतोय वय.
चला.
ए इथं सांभाळून पायाकडे बघून झाला रे.
ए वय वय पाय बी घसरून पडशीला.
ती पण आहे, पण इथं का नाही.
पण काय
अरे इथं जळू लागत्यात पायाला.
वय मी बायकून माहित आहे मला.
आता र
अरे कशाला टेन्शन घेताय, मी आहे की.
आईच्या गावात.
अरे तू काय टेन्शन घेऊ नको, मी आहे की रे.
मग जाऊ लावलं काय करायचं?
अरे मी मी चाकं टाकून आलो बॅग मधने.
हा वागऱ्या रामदेव बाबा की जय. काय चांगली बुद्धी आहे तुझी का.
चला चला मग लय हुशार आहे मी, चला.
चला
आयला चावाय काय लागले.
काय रे? हं?
अरे जळू लागला.
अरे काय झालं याला?
अरे काय झालं सोने? अरे काय झालं?
भावांनो, मी चाललो.
हा बोल की. कुठे निघालायस?
मी गेल्यावर माझा फोन तुमच्यात ठेवा आणि गावात सगळे सांगा तो विषारी किंग कोबरा संघ लढताना मेला.
हा हा ठेवतो.
काय
आई लेका बुरट्या, तो जाऊ लागलाय, तो चिमेट फक्त रागात पिल लेका मेल्यावर करायला लागलाय. उडीत ना दिसा की त्यात आणि त्यात मिठान ती साखर आहे ती टाकते जेव धर.
काय आईला सगळ्यात बेहतर योच ह्यो काय आपल्याला वाचवणार?
हा चला अजून लेखाला जायचं, टाक लवकर, नादाला लागून काय. बाबा एकदा आपली ट्रिप नक्की झाली. नाही नाही भेटत आपण इथं आलो जमलो.
वय रे भावा वय, कुठे तर पोचलो आपण, आपली ट्रिप सक्सेस झाली ना का? ए चला नाचा, एन्जॉय.
ए थांबा थांबा.
अरे नाच.
अरे नाचता नाचता का गाडीत केली कुठे पडली का?
काय घरला कसं जायचं आता?
होय काय माहित.
तुलाच पडतो थांब. अरे हा.